मुंबईमध्ये मुजोर टॅक्सी आणि रिक्षाला रिक्षा चालकांना ola उबरनं दणका दिला. रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या मागे धावण्यापेक्षा मोबाईलवरून गाडी बुक करणं प्रवाशांना सोयीचं झालं. मात्र आता पीक अवरच्या नावावर ola उबेरही प्रवाशांची पिळवणूक करतायत. पाहूया एक रिपोर्ट.
मुंबईत पूर्वी प्रवास करणं म्हणजे तारेवरची कसरत असायची. गर्दीच्या ठिकाणी प्रवासी रिक्षा किंवा टॅक्सीच्या मागे धावत असायचे. रिक्षा किंवा टॅक्सीवाला थांबलाच तर इच्छित स्थळी जाण्यासाठी विनवण्या करायचे. बरं, टॅक्सीवाल्याच्या मनाला पाजर फुटलाच तर नशीब म्हणून चटकन मीटर टाकून गाडीत बसायचं. अशी ही मुंबईकरांच्या प्रवासाची धावाधाव. पुढे तंत्रज्ञान प्रगत झालं आणि ola उबेर सारख्या टेक्नोसेवी टॅक्सी आल्या. मग मुंबईकर काळी पिवळी टॅक्सीवाल्यांच्या नाकावर टिच्चून ola उबेरने प्रवास करू लागले. पण आता ola उबेरवाल्यांनीही मुंबईकरांचा हिरमोड केलाय.
पीक आवरच्या नावावर ola उबरकडून लूट केली जात असल्याची खंत प्रवाशांनी व्यक्त केली आहे. सोबतच जर तुम्ही ट्रॅफिकमध्ये ola उबरने प्रवास करत असाल आणि जर ट्रॅफिकमध्ये अडकलात तर नियमित भाड्यापेक्षा अधिकचं भाडं या कंपन्यांकडून आकारलं जातं. म्हणजेच प्रत्येक किलोमीटर मागे अधिकचे दहा रुपये या कंपन्यांकडून आकारले जातात.
ola उबरचे दर दिवसातून तीन वेळा बदलतात. समजा आपल्याला कुर्लाहून मुलुंडला जायचं असेल तर सकाळी नऊ ते बारा पर्यंत साधारण बाराशे रुपये भाडं असतं. दुपारी बारा ते पाच पर्यंत साधारण साडेचारशे रुपये भाडं आणि पुन्हा संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत बाराशे रुपये भाडं आकारलं जातं. म्हणजे ठिकाण तेच, पण दर दिवसातून तीन वेळा बदलतात. सकाळी कामावर जातानाची वेळ आणि संध्याकाळी कामावरून सुटल्यानंतरची वेळ अशा दोन वेळांमध्ये ola उबरचं भाडं वाढतं असं प्रवाशांचं निरीक्षण आहे.
अ, ह्याचा फटका खिशावर असा पडतो की एक सर्वसामान्य माणूस जो असतो त्याच्या खिशामध्ये नेमके मोजकेच पैसे असतात. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटल्यावरती हे सगळं चुकीचंच आहे. जर गव्हर्मेंट रूल करतो आहे तर ते कुठेतरी इम्प्लिमेंट हे व्हायलाच पाहिजे. कुठेतरी हे चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस हे कमी झाले पाहिजे.
आज सर्वसामान्य सामान्य माणूस जो प्रवास करतोय, ट्रॅफिकमध्ये अड अडकतोय, रिक्षा भेटत नाही, टॅक्सी मिळत नाही, त्याच्यामुळे ola, उबेर, कॅब अशा बुक करतात. का बुक करतात? कारण की त्यांचा वेळ वाचावा म्हणून. आणि वेळ वाचवण्यासाठी ते पैसे मोजतात. ते पैसे मोजताना पण त्यांना अधिक पैसे द्यावे लागतात. त्याच्यामुळे प्रचंड सामान्य माणसाच्या खिशाला गल्ला मारल्यासारखा झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये फक्त एवढीच विनंती आहे की जे दिल्लीने दिलेलं आहे त्याचाच welcome करून तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पण निर्णय दिला पाहिजे.
आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल तर आपण ola उबेर ही आपल्याला खूप अत्यंत आवश्यक आहे. पण ola उबरचेच पैसे वाचवत असेल तर सर्वसामान्यांना हे नाही हे होऊ शकत.
रिक्षा आणि टॅक्सीला चांगला पर्याय उपलब्ध झाल्यामुळे अल्पावधीतच ola उबरची लोकप्रियता वाढली. पण ola उबरनंही तसेच हाल केल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी आहे. खाजगी वाहतूक कंपन्यांचा हा मनमानी कारभार रोखण्यासाठी सरकारने वेळीच हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.